नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. बुलढाणा जिल्हा प्रतिनिधी सय्यद इरफान यांची रिपोर्ट. काल दिनांक 2 डिसेंबर 2025 रोजी बुलढाण्यात दोन बोगस मतदार पकडले. घाटाखालून दोन गाड्या आल्याची माहिती. बुलढाणा नगरपालिका निवडणुकीसाठी आज 2 डिसेंबर रोजी सकाळी 7 वाजल्यापासून मतदानाला सुरुवात झाली आहे. अशातच मतदानाला केवळ दीड तास उलटत नाही तर बोगस मतदान करण्यासाठी सुरुवात झाली आहे. प्रभाग क्रमांक 15साठी गांधी प्राथमिक शाळा येथे मतदान केंद्र आहे. येथे असलेल्या वैभव देशमुख नामक व्यक्तीच्या नावावर कोथळी ता. मोताळा येथील एका जणास उमेदवाराने मतदान केल्यानंतर पकडले आहे. त्याच्यासोबत आणखी एक जण आहे. काही सूत्रांकडून माहिती प्राप्त झाली आहे की कोथळी इब्राहिमपूर येथून अन्य काही लोक बोगस मतदान करण्यासाठी आणले आहेत, परंतु ते कोणत्या पक्षाकडून आणलेत याबाबत माहिती कळू शकली नाही. दरम्यान घाटाखालून जवळपास दोन गाड्या भरून बुलढाण्यामध्ये बोगस मतदार आणले गेले असल्याची माहिती मिळाली आहे. या गंभीर बाबीची दखल पोलीस प्रशासनाने घ्यावी अशी मागणी काँग्रेस, भाजप तसेच इतर पक्षांच्या वतीने करण्यात आली आहे. लोकशाहीची थट्टा चालवलेल्यांचा गाव हाणून पाडा असा निर्धार सुज्ञ मतदारांनी केल्यामुळेच बोगस मतदार पकडले गेले हे महत्त्वाचे.
कोणी पाठवलं तुम्हाला? पाठवलं कोणी?
मतदान करणार होते? कोणतं मतदान करणार होते?
पाठवलं कोणी? पाठवलं कोणी तुम्हाला?
आम्हाला आणलं, आम्ही आलो.
कोणी आणलं?
होते, गावातले होते.
अहो, तर कोण होते? कोणत्या पक्षाचे होते?
कोणतं मतदान करणार होते तुम्ही?
पक्षाचे वगैरे ते तर काही माहित नाही असं.
मग नाव सांगा, कोणी पाठवलं तुम्हाला? कोणी कोणी आणलं? चल, घ्या नाव.
गावातले होते.
नाव सांगा त्याचं, कोण होतं? नाव घ्या पटापट.
अरे, कोण सांगितलं?
हा, गणेश हरामकर. कोणत्या पक्षाचा आहे तो?
ते नाही माहिती.
अरे, असं कसं त्यांना?
किती जण आले तुम्ही?
आम्ही दोघंच होतो.
आणखीन किती जण गावातून आले?
किती गाड्या आल्या?
नाही, नाही, याच्या गाडीचा नंबर काढले.
गाडी नंबर काय?
आटेमध्ये आले ते.
आम्ही गाडी नाही आणली, आम्हाला आणलं त्याच्या गाडीवर.
काय सांगून आणलं? काय सांगून आणलं? काय सांगून आणलं?
काहीच नाही होतं म्हणून वोटिंग दिलं.
कोणाला देणं आहे?
काही असं काही सांगलं नाही, फक्त देणं आहे असं सांगितलं.